नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत करतो. समाजामध्ये आस्तिक व्यक्ती आणि नास्तिक व्यक्ती अशा दोन प्रकारच्या व्यक्ती असतात. अनेकांचा ग्रह, तारे, ज्योतिषशास्त्र यांच्यावर काहीही विश्वास नसतो. पण आयुष्यात जेव्हा कुठेतरी एक प्रतिकूल वेळ येते तेव्हा माझ्या मागे साडेसाती लागली की काय अशा प्रकारचा वाक्प्रचार सहज मुखातून येतो. तर साडेसाती ही ज्या ग्रहामुळे निर्माण होते किंवा लागते तो म्हणजे साक्षात शनिग्रह, शनी महाराज जे आहेत ते तुमच्या कुंडलीमध्ये कोणत्या स्थानामध्ये विद्यमान आहेत, जन्मलग्न कुंडलीमध्ये अर्थात, तर त्यानुसार जी फळं मिळतात त्याच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. तुम्हाला काय करायचं आहे, जन्मकुंडली तुमची काढायची आणि जन्म लग्न कुंडलीमध्ये शनी महाराज कोणत्या स्थानामध्ये आहेत 12 स्थानातल्या ते काढायचं आहे शोधून. आणि मी जे इथे स्थानपरत्वे फळ सांगतोय ते तुम्हाला लागू पडतंय का नाही ते बघा, टॅली करा आणि आम्हाला जरूर कळवा. जन्मकुंडलीमध्ये पहिलं स्थान जे तनुस्थान, लग्नस्थान असं म्हणलेलं आहे, या लग्नस्थानामध्ये जर शनी कुंडलीमध्ये असेल तर जातक हा कृश तसं सावळ्या वर्णाचा असतो असं सांगितलेलं आहे. चालण्यामध्ये एकंदरच बोलीचालीनी मंद असतो. स्वभाव अशा व्यक्तींचा गंभीर आणि अंतर्मुख असतो. आयुष्य अशांचं दीर्घ असतं, पण प्रारंभी थोडासा संघर्ष आणि कष्ट अशा व्यक्तींना अधिक करायला लागतात. हा शनी व्यक्तिमत्वावरती प्रचंड प्रभाव टाकत असतो, कारण लग्नस्थान हेच मुळात व्यक्तिमत्वाचं स्थान आहे. बालपणी काही वेळेला आरोग्य दोष, हाडं किंवा दातांचे त्रास व्हायची शक्यता असते. श्वसनाचे विकार अशा व्यक्तींना जाणवू शकतात. चाल मंद, बोलणं हळू, पण विचार मात्र सखोल अशा व्यक्तींचे असतात. लहानपणी मित्र कमी असतात. समाजात लोकांना तो थोडासा अवघड किंवा जड अशी ही व्यक्ती वाटत असते, तरीही आयुष्याच्या उत्तरार्धात खऱ्या मित्रांचा अशांना लाभ होत असतो. मेष किंवा सिंह राशीत जर लग्नस्थानी शनी असेल तर व्यक्ती थोडीशी लाजाळू, आत्मविश्वास कमी, अपमान किंवा बदनामीचा अनुभव अशांना पदोपदी येत असतो. मात्र तूळ राशीत म्हणजे उच्चस्थ शनी जर लग्नी असेल, ज्याला शश नावाचा राजयोग सुद्धा इथे तो करत असतो, तर अशी व्यक्ती न्यायप्रिय, नेतेगिरी करणारी व समाजात मान सन्मान मिळवणारी अशी ही व्यक्ती असते. मकर आणि कुंभ या स्वराशीमध्ये जर शनी कुंडलीमध्ये प्रथम स्थानात असेल तर गरिबीतून उठून कष्टातून प्रचंड यश मिळवणारी अशी ही व्यक्ती असते. अशा लोकांचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रभावी, मेहनती आणि शिस्तप्रिय असे हे व्यक्ती असतात. सूर्याशी युतीत जर शनी महाराज इथे जर असतील तर पित्याशी मतभेद किंवा पित्याला त्रास व्हायची शक्यता असते. चंद्राशी युती जर लग्नस्थानात शनीची असेल तर मानसिक अस्वस्थता सतत विचारांचा ओढा म्हणजे विचारचक्र सतत चालू अशी परिस्थिती असते. मंगळाशी युती जर कुंडलीमध्ये लग्नस्थानात शनीची असेल तर अपघात किंवा शस्त्रक्रियेचा योग कधी ना कधी येतो. या शनीमुळे व्यक्ती सुरुवातीला लोकांना फार आवडत नाही, पण वृद्धावस्थेत मात्र अशा व्यक्ती प्रतिष्ठा किंवा कीर्ती निश्चित मिळवतात. कुंडलीतलं दुसरं जे स्थान आहे ज्याला आम्ही धनस्थान असं म्हणतो, त्याचं फळ देताना शास्त्रकार सांगतात धने शनी स्थूल वचो अल्पधन स्यात्. याचा अर्थ धनस्थानातील शनीमुळे वाणी थोडीशी जड आणि कठोर असते, म्हणजे बोलताना नक्की ते काय बोलतायत हे त्यांचं त्यांनाच अनेकदा कळत नाही. अशा व्यक्तींचा धनसंचय जो असतो तो उशिरा होतो. कुटुंबात तणाव अशा व्यक्तींच्या बोलण्यामुळे निर्माण होऊ शकतो. दुसऱ्या स्थानामध्ये शनी असल्यास बोलण्यामध्ये गोडवा नसतो, पण बोललेले शब्द पक्के आणि परिणामकारक असतात अशा व्यक्तींचे. बालपणी कुटुंबातील वातावरण आनंददायी नसतं. आई-वडिलांशी किंवा नातेवाईकांशी दुरावा निर्माण होतो, कारण हे कुंडलीतलं कुटुंब स्थान पण आहे. पैशांची आवक उशिरा व पैसा कष्टाने मिळतो अशा व्यक्तींना, पण बचतीचीच वृत्ती असल्याने कंजूस स्वभाव असल्यामुळे वृद्धावस्थेत अशा व्यक्तींना प्रचंड स्थैर्य येतं. वृषभ राशीत जर द्वितीय स्थानात शनी असेल तर जमीन, शेती, स्थावर मालमत्तेतून धनप्राप्ती देतो. मिथुन राशीत जर शनी असेल धनस्थानामध्ये तर लेखन, वक्तृत्व, शिक्षण क्षेत्रातून पैसा मिळतो. कर्क राशीमध्ये जर शनी विराजमान असेल द्वितीय स्थानात तर घरगुती वाद, धनहानी तसंच वाणीमुळे शत्रू निर्माण होणं अशा प्रकारची फळं देतो. तुळा राशीत म्हणजे उच्च राशीत शनी जर द्वितीय स्थानात असेल तर न्यायालय, सरकार किंवा मोठमोठ्या संस्थेतून धनलाभ तुम्हाला संभवतो. बुधाशी युतीमध्ये जर शनी असेल द्वितीय स्थानात तर वक्तृत्व अत्यंत तीक्ष्ण, पण कधी उपहासात्मक सुद्धा बोलण्याची अशी व्यक्ती शक्यता असते. शुक्राशी युती जर इथे असेल, शनीचे स्त्रियांच्या कारणाने वादविवाद निर्माण होतात आयुष्यामध्ये. अशा व्यक्ती काटकसरी असतात, संयमी असतात, पैशाचा अपव्यय बिलकुल करत नाहीत. परिश्रमाने उभारलेली संपत्ती हा शनी निश्चित टिकवत असतो. तृतीय स्थान जे आहे ते म्हणजे पराक्रमस्थान, धैर्यस्थान, भावंडांचं स्थान जे आहे तिथं जर शनी असेल तर भ्रातृस्थानस्थे शनौ धीरवीरः असं सांगितलंय. तिसऱ्या स्थानामध्ये शनी असल्यास व्यक्ती धैर्यवान, शूर, पण भावंडांशी मतभेद अशा व्यक्तींचे होत असतात. हा शनी जातकाला कठोर परिश्रमी बनवत असतो. लहानपणामध्ये संघर्ष, पण मेहनतीमुळे मोठेपणी यशप्राप्ती होत असते. भावंडांशी मतभेद वा दुरावा काही वेळेला संभवत असतो. काही वेळा मोठ्या भावंडांचं आरोग्य बिघडतं किंवा लहान भावंडांशी संबंध चांगले राहत नाहीत असंही फळ दिलेलं आहे. मिथुन राशीमध्ये जर शनी तृतीय स्थानात असेल तर लेखन, पत्रकारिता, तंत्रज्ञान, संशोधन यात मोठं यश प्राप्त होतं. वृषभ राशीत शनी पराक्रम स्थानामध्ये असेल तर व्यापार, शेती, स्थावर मालमत्ता यामध्ये निश्चित प्रगती देतो. मंगळाशी युतीमध्ये जर शनी पराक्रम स्थानात असेल तर प्रचंड धाडस असतं अशा व्यक्तीचं.
पण रागामुळे किंवा अपघात किंवा कायदेशीर वाद यामुळे आयुष्यामध्ये कुठेतरी नुकसान होतं. चंद्राशी युती जर कुंडलीत पत्रिकेत पराक्रम स्थानात शनीची असेल तर पराक्रम असून सुद्धा मानसिक भीती किंवा संकोची स्वभावामुळे कुठेतरी त्रास होतो. शनी येथे असेल तर परदेश प्रवासातून सुद्धा लाभ देत असतो. परिश्रमाने अशा व्यक्ती आयुष्यामध्ये नाव कमावतात. अशा व्यक्ती बहुतेक वेळेला स्वनिर्मित स्वयंभू असतात. आपलं स्थान स्वतःच्या कष्टाने निर्माण करणारे असतात. आपल्याला माहीतच असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुंडलीत तुळा राशीचा शनी पराक्रम स्थानात होता, त्यामुळे स्वकष्टाने त्यांनी पूर्ण राज्य निर्माण केलेलं आहे. आयुष्याच्या उत्तरार्धामध्ये हा जो शनी असतो तो भावंडांशी पुन्हा कुठेतरी जवळीक येते आणि प्रतिष्ठा वाढते. चतुर्थ स्थानामध्ये म्हणजे सुख, माता, घर आणि मालमत्ता यांचा विचार ज्या स्थानावरनं होतो तर तिथे शनी असेल तर मंदो गृहे क्लेश करा हा असं सांगितलंय. याचा अर्थ शनी चतुर्थ स्थानात असेल तर मातृसुख काही वेळेला कमी होतं. अर्थात हा शनी अशुभ संबंधात, अशुभ प्रभावात असेल तर हे फळ आहे. गृहसुखात अडथळे निर्माण होतात, मनावर नेहमी काळजी किंवा सतत ताणतणाव असतो. येथे शनी जर शुभ संबंधित नसेल तर आईशी मानसिक मतभेद, मातृसुख लहानपणी कमी, आईच्या आरोग्याला त्रास होण्याची शक्यता अशासारखी फळं दिलेली आहेत. घर, मालमत्ता, वाहन या गोष्टी उशिरा मिळतात, पण एकदा मिळाल्या की कायमच्या टिकतात असं सांगितलेलं आहे. मनात भीती, असुरक्षितता आणि वारंवार चिंता अशा व्यक्तींची सतत असते. कर्क राशीचा शनी जर चतुर्थ स्थानामध्ये असेल तर घरगुती वाद, मानसिक अस्वस्थता, आईशी मोठ्या प्रमाणामध्ये कुठेतरी मानसिक दुरावा निर्माण होतो. तुळा राशीचा म्हणजे उच्च राशीचा शनी इथे असेल, इथला शनी सुद्धा तुळा राशीचा शशयोग निर्माण करत असतो. तर घर, वाहन, मोठी मालमत्ता, समाजामध्ये अतिशय चांगली प्रतिष्ठा अशी निर्माण करतो. अशांची आई देखील पुण्यवान असते. मकर व कुंभ राशीत म्हणजे स्वतःच्या राशीत शनी महाराज जर इथे असतील तर स्वतःच्या कष्टांनी मोठं घर, शेतजमीन व मालमत्ता अशांना मिळते. मंगळाच्या युतीत जर शनी इथे असेल तर घरासाठी वाद, कधी कधी कोर्ट केसेस यांचा त्रास अशा व्यक्तीला होऊ शकतो. चंद्र शनी युती जर चतुर्थ स्थानात असेल तर मानसिक ताण किंवा निद्रानाशासारख्या अडचणी निर्माण होतात. घरगुती सुख कमी असलं तरी वृद्धावस्थेत मोठ्या प्रमाणामध्ये अशा व्यक्तींना स्थैर्य लाभतं असंही फळ दिलेलं आहे. जन्मकुंडलीतलं महत्त्वाचं पंचम स्थान जे आहे, ज्याच्यावरनं संतान, बुद्धी, प्रेम आणि शिक्षण यांचा विचार होतो, तिथे जर शनी असेल तर शनी प्रामुख्याने पंचमात असल्यास संतान प्राप्ती उशिरा होते असं सांगितलंय. बुद्धी अशा व्यक्तींची गंभीर आणि तत्वज्ञानाकडे म्हणजे अशा विषयांकडे झुकलेली असते. अशांना मी सांगितलं तसं संतती उशिरा होते, संतती हट्टी, शिस्तप्रिय पण गंभीर स्वभावाची असते.
अशा लोकांची बुद्धी जी आहे ती खोल, तर्कशक्ती अत्यंत प्रखर, संशोधन क्षेत्रात अशी लोकं कामं करणारी, गणित, ज्योतिष, तत्वज्ञान अशा विषयांमध्ये अशा व्यक्तींना गती असते. प्रेमसंबंधामध्ये मात्र इथला शनी अडचणी निर्माण करतो, अडथळे देतो, तुटक प्रेमसंबंध निर्माण करतो किंवा प्रेमसंबंधात धोका देतो. कन्या राशीचा शनी जर पंचम स्थानात असेल तर गणित, विज्ञान आणि संशोधन क्षेत्रात अशी व्यक्ती प्रावीण्य कमावते. तूळ राशीचा म्हणजे उच्च राशीचा शनी जर पंचम स्थानात असेल तर अशा व्यक्तींची संतती अत्यंत शिस्तप्रिय, उच्च शिक्षण घेणारी आणि समाजात मान्यता मिळवणारी अशी निपजते. कर्क राशीचा शनी जर पंचम स्थानात असेल तर मात्र मुलांशी कुठेतरी दुरावा निर्माण करतो. व्यक्तीच्या अशा शिक्षणात देखील अडथळे निर्माण होतात, कारण हे शिक्षणस्थान सुद्धा आहे आणि सतत मानसिक खिन्नतेची परिस्थिती निर्माण करत असतो. शुक्राशी युतीत जर शनी महाराज इथे विद्यमान असतील तर प्रेमसंबंध दीर्घकाळ टिकणारे पण गंभीर असे प्रेमसंबंध निर्माण होतात, आनंद कमीच लाभतो एकंदरीत. बुधाशी युतीत जर शनी महाराज पंचमात असतील तर लेखन, संशोधन आणि बुद्धिवादीपणामध्ये अशा व्यक्तींना यश मिळतं. हा शनी विद्वान, तत्वज्ञ, संशोधक किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक घडवत असतो असं फळ दिलेलं आहे. कुंडलीतलं सहावं स्थान जे आहे ते शत्रू, रोग, कर्ज आणि सेवा यांचं स्थान आहे. या षष्ठ स्थानातील शनी शत्रूंवर विजय प्राप्त करून देतो. गुप्त शत्रू असतील किंवा उघड शत्रू असतील, रोगांवर मात करतो. तसंच सेवा क्षेत्र व सरकारी नोकरीमध्ये असा शनी यशप्राप्ती करून देतो. हा शनी अत्यंत शुभ सांगितलेला आहे. भगवान श्रीकृष्णांच्या कुंडलीत षष्ठ स्थानामध्ये शनी होता, त्यामुळे सर्व प्रकारच्या शत्रूंचा नायनाट झालेला आहे असं त्यांचे चरित्र वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. शत्रूंवर विजय प्राप्त करून देणारा, तसंच कोर्ट कचेरीच्या प्रकरणामध्ये यश मिळवून देणारा, विरोधकांवर मात निर्माण करणारा असा हा असतो. कठोर परिश्रम, सेवा क्षेत्र, नोकरीत स्थैर्य अशी चांगली फळं या शनीची दिलेली आहेत. रोग ज्या अशा व्यक्तींना होणारे ते म्हणजे, कारण हे रोगस्थान सुद्धा आहे, त्यामुळे सांधे, हाडं, श्वसनाचे त्रास, पण त्यातून दीर्घकाळ तो मनुष्य जगतो, दीर्घायुष्यी होतो असंही सांगितलंय. कन्या राशीचा शनी जर षष्ठ स्थानामध्ये असेल तर डॉक्टर, संशोधक, विश्लेषक म्हणून अशा व्यक्ती यशप्राप्ती करतात. तूळ राशीचा उच्च राशीचा शनी असल्यास शत्रूंवर कायम विजय, मोठ्या संस्थेमध्ये अशी व्यक्ती चांगल्या पदावर कार्यरत असू शकते. कर्क राशीचा शनी जर षष्ठ स्थानात असेल तर रोग जास्त किंवा शत्रूंचा त्रास वाढतो. असाच मेष किंवा सिंह राशीचा शनी असेल तर हीच फळं मिळतात. बुधाशी युतीत जर शनी इथे षष्ठ स्थानामध्ये असेल तर कायदा, न्यायालय, प्रशासन सेवा यात मोठं नाव अशी व्यक्ती कमावते. मंगळाच्या युतीमध्ये जर षष्ठ स्थानामध्ये शनी असेल तर पोलीस, लष्करी विभाग, औद्योगिक क्षेत्रामध्ये अशी व्यक्ती चांगलं नाव कमावते, पराक्रम गाजवते. हा शनी व्यक्तीला अत्यंत परिश्रमी, जबाबदार आणि संघर्षातून विजय मिळवून देणारा असा घडवत असतो.
त्यामुळे हा शनी अत्यंत महत्त्वाचा सांगितला आहे. आता कुंडलीतलं महत्त्वाचं केंद्रस्थान जे आहे, सातवं स्थान जे आहे, ज्याच्यावरनं विवाह, दाम्पत्य सुख आणि भागीदारी याचा विचार होतो, तर तिथे जर सप्तमात शनी कुंडलीमध्ये असेल तर विवाहामध्ये उशीर संभवतो. जोडीदार गंभीर व शिस्तप्रिय पण नात्यामध्ये थोडासा तणाव निर्माण करणारा असा इथला शनी सांगितलेला आहे. विशेषतः वक्री शनी जर पत्रिकेत विवाह स्थानामध्ये असेल तर विवाहात ताटातूट संभवते. विवाह सप्तमातला शनी जर असेल तर उशिरा होतो, म्हणजे साधारणपणे एक 30 वयानंतर विवाह होतो, पण असा विवाह दीर्घकाळ टिकतो असं पण सांगितलेलं आहे. अशा व्यक्तींचा जोडीदार जो आहे तो गंभीर स्वभावाचा, जबाबदार व्यक्तिमत्व असलेला, स्वभाव मात्र कठोर किंवा थोडासा जड स्वभाव असतो. दाम्पत्य जीवनामध्ये ताणतणाव निर्माण करणारा, कधीकधी थंडपणा निर्माण करणारा, पण नातं तुटून न देणारा असा इथला सप्तमातला मार्गी शनी सांगितलेला आहे. तूळ राशीमध्ये उच्च राशीचा शनी जर विवाहस्थानात असेल तर उत्तम जोडीदार तो तुम्हाला देतो आणि विवाहानंतर भाग्योदय किंवा विवाहानंतर स्थैर्य आयुष्यामध्ये निर्माण होतं. कर्क राशीचा मेष किंवा सिंह राशीचा शनी जर विवाहस्थानामध्ये असेल तर दाम्पत्य जीवनामध्ये कलह, तुटक नातं, पती पत्नीच्या आरोग्याच्या सतत अडचणी जाणवणं अशा प्रकारचे त्रास संभवतात. मकर किंवा कुंभ राशीत अर्थात स्वतःच्या राशीत शनी महाराज जर इथे असतील तर पती पत्नी उच्च पदस्थ किंवा अतिशय जबाबदार पदावरती कार्यरत असते. शुक्राशी युती जर विवाहस्थानामध्ये शनीची असेल तर जोडीदार आकर्षक असतो, पण नातं मात्र गंभीर स्वरूपाचं असतं. मंगळाशी युती जर शनीची विवाहस्थानात असेल तर पती पत्नीमध्ये राग व भांडणं सतत असतात. काही वेळेला विभक्त जीवन अशांना जगावं लागतं. व्यापारात किंवा भागीदारीमध्ये सुद्धा अशा व्यक्तींनी सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे ज्यांच्या सप्तम स्थानामध्ये शनी असतो. करार व विश्वासघाताचे प्रश्न अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये उद्भवू शकतात. कुंडलीमधलं अष्टम स्थान जे आहे, जिथे आयुष्य, संकट, गुप्तविद्या, वारसा इत्यादी मार्गाने धनप्राप्ती जी होते त्यांचं हे द्योतक आहे. तिथे जर शनी असेल तर दीर्घायुष्य अशा व्यक्तींना लाभतं, पण आयुष्यभर संघर्ष व अडचणींचा सामना अशा व्यक्तींना सतत आयुष्यामध्ये करायला लागतो असं सांगितलेलं आहे. हा शनी दीर्घायुष्य देतो, पण येथील शनी जर बिघडला असेल अष्टमातला तर जीवनामध्ये सतत संकट, अपघात, आजार ह्या गोष्टी वारंवार होताना दिसतात. म्हणजे एक झाला का दुसरं काहीतरी समस्या उभी राहते. वारसा संपत्ती उशिरा किंवा वारंवार वादानंतर ही संपत्ती मिळते असं याचं फळ दिलेलं आहे. गुप्तविद्या असतील, तंत्रशास्त्र, ज्योतिष, गूढविद्या याच्यात अशा व्यक्तींना चांगलं यशप्राप्ती होते किंवा रसपण असतो. वृश्चिक राशीत शनी जर अष्टम स्थानामध्ये असेल तर गुप्तधन, संशोधन, तांत्रिक कामामध्ये यश अशा प्रकारची फलप्राप्ती देत असतो. कर्क राशीचा शनी जर अष्टम स्थानामध्ये असेल तर वारंवार आजार, विशेष करून मानसिक भीती आणि आयुष्यभर सतत संघर्ष करावा लागतो असं सांगितलंय. तूळ राशीचा अर्थात उच्च राशीचा शनी इथे असल्यास दीर्घायुष्य अशा व्यक्तीला प्रदान करतो. चंद्राच्या युतीत जर शनी महाराज मृत्यूस्थानामध्ये म्हणजे अष्टमात असतील तर मनात भीती, संशय, पण अंतर्ज्ञान ज्याला आपण इंट्युशन म्हणतो ती अशा व्यक्तींची तीव्र असते. मंगळाच्या युतीमध्ये जर शनी महाराज अष्टमात असतील तर अपघात किंवा शारीरिक जखमा निर्माण होण्याचे योग असतात. या शनीमुळे व्यक्ती गंभीर, गूढ, संशोधक व एकांतप्रिय अशी होत असते. कुंडलीतला नववं स्थान जे आहे, जे धर्म, भाग्य, गुरु किंवा परदेश गमनाचं स्थान सांगितलंय, तिथे जर शनी महाराज असतील तर अशा व्यक्तींचा भाग्योदय एकंदरच उशिरा होतो, भाग्य उशिरा खुलतं. वडील किंवा गुरूंशी मतभेद व्हायची शक्यता जास्त असते. धार्मिकता वृद्धावस्थेमध्ये अशा व्यक्तींची जास्त बळावते असं सांगितलेलं आहे. भाग्य उशिरा प्रकट होतं म्हणजे काय, तर साधारण 35 ते 40 वर्षानंतर अशा व्यक्तींचा भाग्योदय होत असतो असं सांगितलंय. वडिलांशी किंवा गुरूंशी मतभेद आणि त्यांचंही आरोग्य कुठेतरी कमकुवत होत असतं असं या शनीचं फळ आहे. तरुणपणी भाग्याची साथ ओव्हरऑल अशा व्यक्तींना कमी मिळते, पण प्रौढावस्थेत धार्मिकता, तत्वज्ञान, नैतिकता यांची वाढ तसंच सद्गुणांची वाढ थोडीशी उशिरा होत असते. धनुराशीमध्ये शनी जर भाग्यस्थानात असेल तर धर्मशास्त्र, तत्वज्ञान, अध्यापन या क्षेत्रामध्ये अशी व्यक्ती मोठं नाव कमावते. मकर राशीमध्ये शनी जर भाग्यस्थानात असेल तर धर्मकार्यामध्ये नेतृत्व आणि परदेशामध्ये स्थिरता करिअरमध्ये अशा व्यक्तींची होत असते. कर्क राशीचा शनी जर भाग्यस्थानात असेल तर गुरुविरोध तसंच भाग्योदय ओव्हरऑल कमी आणि परदेशामध्ये जरी गेला तरी तिथे तरी कुठेतरी काहीतरी त्रास होणं अशा प्रकारची विपरीत फळं दिलेली आहेत. तूळ राशीचा उच्च राशीचा शनी जर भाग्यस्थानात असेल तर अशी व्यक्ती भाग्यवान, परदेशामध्ये कीर्ती संपादन करणारी अशी असते. गुरुच्या युतीत जर शनी महाराज इथे असतील तर कठोर धार्मिक प्रवृत्ती, धर्माचरण असतं आणि धर्मासाठी वेळ प्रसंगी सर्वस्वाचा त्याग करण्याची मनोवृत्ती अशा व्यक्तींची असते. अशा जातकाला परदेश प्रवास, आध्यात्मिक अनुभव आणि दीर्घकाळात संघर्षानंतर कीर्ती प्राप्त होते असं सांगितलंय. कुंडलीतलं 10वं स्थान जे आहे, ज्याला आपण कर्मस्थान, व्यवसायाचं स्थान आणि कीर्तीचं स्थान म्हणतो, तिथे जर शनी महाराज असतील तर व्यवसाय, कर्म, कीर्ती या सर्वांमध्ये स्थैर्य देत असतात. व्यक्ती ही मेहनती आणि जबाबदार असून यश उशिरा पण नक्की अशा व्यक्तींना मिळत असतं. दशमातला शनी असेल तर हा शनी अत्यंत शुभ मानला जातो. व्यक्ती कठोर परिश्रमी, संयमी आणि शिस्तप्रिय अशी असते.
करिअरमध्ये सुरुवातीला संघर्ष, पण वयाच्या 35-40 नंतर कुठेतरी मोठं यश प्राप्त होतं. मकर राशीचा किंवा तूळ राशीचा तसंच कुंभ राशीचा शनी जर दशमस्थानामध्ये असेल तर प्रचंड कीर्ती देत असतो. सरकारी नोकरी किंवा प्रशासन क्षेत्रामध्ये उच्च पदावर अशी लोक कार्यरत असू शकतात. कर्क राशीत, मेष राशीत किंवा सिंह राशीचा शनी जर दशमात असेल तर करिअरमध्ये अस्थिरता, सतत अडथळे, नोकरी गमावण्याची शक्यता, वरिष्ठांशी मतभेद अशा पद्धतीची प्रतिकूल फळं दिलेली आहेत. मंगळाच्या युतीमध्ये शनी जर दशमस्थानात असेल तर पोलीस, लष्कर खातं, औद्योगिक क्षेत्रामध्ये मोठं नाव अशी व्यक्ती कमावते. बुधाच्या युतीत शनी दशमात असेल तर लेखपाल, कायदा, प्रशासकीय क्षेत्र, वकील, मोठमोठे न्यायाधीश या क्षेत्रामध्ये अशी व्यक्ती कीर्ती मिळवते. अशा व्यक्तीला मेहनतीचं फळ हमखास मिळतं, पण धीर धरायला लागतो, कारण उशीर होतो. उदाहरणार्थ अनेक उद्योगपती व सरकारी अधिकारी यांच्या दशमामध्ये शनी असलेला दिसतो. त्याचं कारण हेच आहे की शनी हा स्थैर्य इथला देत असतो. 11वं स्थान जे आहे ते म्हणजे लाभ, मित्र, इच्छा आणि उत्पन्न यांचं स्थान आहे. आता 11व्या स्थानामध्ये जर शनी असेल तर लाभे शनौ बहुलाभप्रदाता असं संस्कृत ग्रंथामध्ये म्हणलेलं आहे. 11व्या भावात जर शनी असेल तर लाभ निश्चित देतो. मित्रांमुळे किंवा समाजामुळे यश मिळतं, पण हे लाभ नेहमी उशिरा होत असतात. आता उशिरा होतात म्हणजे काय, तर 11वा भाव हे जे आहे हे लाभस्थान, उत्पन्न, इच्छापूर्ती यांचं द्योतक आहे. शनी जर इथे असेल तर लाभ हमखास मिळतो, पण शनी हा मंद गतिग्रह असल्यामुळे या सगळ्या गोष्टींना उशीर होतो. सुरुवातीच्या आयुष्यामध्ये संघर्ष, पण हळूहळू पैसा आणि समाजामध्ये मान मरातब अशा व्यक्तींना मिळत जातो. मित्र कमी असतात पण अत्यंत विश्वासू असतात. मोठ्या गटात किंवा संस्थांमध्ये काम करणं हे यांच्या कुंडलीमध्येच असतं, कारण तसे योग येतात. कुंभ राशीचा शनी, मकर राशीचा शनी जर लाभस्थानात असेल तर हातून समाजसेवा घडते. तसंच संघटना किंवा मोठमोठ्या उद्योगधंद्यांमध्ये नेतृत्व अशी व्यक्ती करत असते, संघटनेचं नेतृत्व करत असते, त्यातून सुद्धा अशा व्यक्तींना धनलाभ होतो. तूळ राशीचा शनी जर लाभस्थानामध्ये असेल तर सरकारी कामं, मोठ्या संस्थेमधून लाभ, उच्च पदस्थ मित्रांकडून अशा व्यक्तींना सतत लाभ होतो. कर्क राशीचा, सिंह राशीचा शनी किंवा मेष राशीचा शनी जर लाभात असेल तर आर्थिक लाभ होण्यामध्ये सतत अडचणी येतात, मित्रांशी मतभेद होतात, काही वेळेला मित्रांकडून विश्वासघात देखील संभवतो. बुधाच्या युतीमध्ये जर लाभस्थानात शनी असेल तर व्यवसायातून किंवा व्यापारातून अशा व्यक्तींना मोठे लाभ होतात.
शुक्राच्या युतीत जर शनी असेल तर स्त्रियांच्या सहकार्याने लाभ होतात. कला, संगीत, सौंदर्य विषयक क्षेत्रामध्ये अशी व्यक्ती यश मिळवते. हा शनी वृद्धावस्थेत प्रचंड धनसंचय किंवा स्थिर उत्पन्न प्राप्त करून देतो. कुंडलीतलं शेवटचं जे स्थान आहे, ज्याला आपण 12वं स्थान म्हणतो, व्यय परदेश, अध्यात्म आणि मोक्षाचं जे स्थान सांगितलंय, 12व्या स्थानामध्ये कुंडलीत जर शनी असेल तर परदेश प्रवास, जास्त खर्च करण्याची प्रवृत्ती, तसंच पुढे जाऊन एकांत प्रियता असा शनी देत असतो. त्यातून आध्यात्मिक प्रगतीसुद्धा उत्तरायुष्यात अशा व्यक्तीची घडताना दिसते. परदेशात वास्तव्य किंवा परदेश प्रवास अशा व्यक्तींचा निश्चित होतो. जीवनात वारंवार ओव्हरऑलच परदेशाशी संबंधित कामं करायची शक्यता अशा व्यक्तींना आयुष्यात निर्माण होते. खर्च जास्त असतो, तो धार्मिक, सामाजिक सेवा किंवा उपचारांवरती हा खर्च जास्त होत असतो. मन हे अशा व्यक्तींचं एकांत प्रिय होतं. अध्यात्म, योग साधना, ध्यानधारणा अशा क्षेत्रामध्ये ओढ निर्माण होते. मीन राशीचा शनी जर कुंडलीत 12व्या स्थानात असेल तर साधक वृत्ती, मोक्ष प्राप्तीची प्रबळ इच्छा, ध्यानयोगात प्रगती तो करून देत असतो. तूळ राशीचा अर्थात उच्च राशीचा शनी जर 12व्या स्थानात असेल तर परदेशात नोकरी, मोठ्या संस्थांमध्ये काम, स्थिर संपत्ती देतो. कर्क, मेष किंवा सिंह राशीचा शनी 12व्या स्थानात असल्यास परदेश गमनानंतर तिकडेही त्रास होणं, अत्यधिक खर्चामुळे आर्थिक नुकसान तुमचं होणं, तसंच मानसिक बेचैनी, निद्रानाशासारख्या तक्रारी देतो. चंद्राच्या युतीत जर शनी 12व्या स्थानात असेल तर मन एकांत प्रिय, संन्यासाश्रम बऱ्याचदा अशा व्यक्ती विरक्तीमुळे स्वीकारतात. ओव्हरऑल संन्यास वृत्ती अशा व्यक्तींची जास्त प्रबळ असते. मंगळाच्या युतीमध्ये जर शनी 12व्या स्थानामध्ये असेल तर परदेश गमन खर्च किंवा संघर्ष जास्त वाढतो. हा शनी जो आहे 12व्या स्थानातला, हा शेवटी व्यक्तीला सांसारिक बंधनातून दूर करून आध्यात्मिक प्रगतीकडे अग्रेसर करतो. वृद्धावस्थेत व्यक्ती परोपकारी, धर्मप्रिय व साधक बनत असते. थोडक्यात शनी प्रत्येक भावामध्ये वेगवेगळं फळ देतो, पण त्याचा मुख्य हेतू हा एकच आहे, कर्माचं योग्य फळ प्रदान करणं. त्यामुळे शनीची भीती न बाळगता योग्य आचरण, मेहनत आणि संयम ठेवल्यास शनी महाराजांचा आशीर्वाद जीवनात नेहमी सहाय्यक ठरतो. मित्रांनो, तुमच्या कुंडलीत शनी कुठल्या भावात किंवा स्थानात आहे हे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या पुढील व्हिडिओसाठी आमच्याबरोबर नक्की राहा. नमस्कार.